कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला दिलेला आहे आणि याचा अंदाजा तुम्ही लावू शकता की 699 मध्ये सेल होणारा आर्टिकल आज फक्त तुम्हाला मिळतोय 499 मध्ये. आणि याचं जर लुक वाईज तुम्ही इथे बघू शकता पूर्ण same to same colour chart, print, पूर्ण डिझाईन जी आहे पूर्ण सेम टू सेम तुम्हाला बघायला मिळते मित्रांनो. जसं तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये बघितलेले असेल, याच्या पहिल्या पार्टमध्ये मी तुमच्यासाठी काही आर्टिकल्स दाखवले होते, त्यामध्ये तुम्हाला फक्त 230 रुपयापासून स्टार्टिंग रेंजपासून तुम्हाला कलेक्शन दाखवलं होतं ऑफर रेंजमध्ये. यावरती जे वर्क केलेलं आहे पूर्ण तुम्ही पहिले वर्क इथे बघू शकता आणि हेवी दुपट्टा. आता तुम्ही जर अंदाजा लावताय की यामध्ये तुम्हाला काय रेटमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे, तर पहिले आपण 899 मध्ये सेल करत होतो, जो की आजच्या तारखेत हा आर्टिकल तुम्ही इथे बघू शकता की तुम्हाला 499 रुपीज मध्ये बघायला मिळणार आहे मित्रांनो. पूर्ण वेगवेगळे लाईट कलर चार्ट पाहिजे असेल तुम्हाला आणि झिपर बॅग तुम्ही पूर्ण बघू शकता, इथे पूर्ण तुम्हाला झिपर बॅग मध्ये या टाईपचं कलेक्शन बघायला मिळतंय. जाम कॉटन फॅब्रिक मध्ये तुम्हाला हा इथे आर्टिकल्स इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. आणि पूर्ण याचा जो दुपट्टा आहे, दुपट्ट्यावरती सुद्धा ही छोटे छोटे बुटींमध्ये एम्ब्रॉयडरीचं वर्क केलेलं आहे कॉटन फॅब्रिक वरती. आणि यामध्ये तुम्ही इथे बघू शकता तुम्हाला आहे ना सिरोस्की वर्कचं काम तुम्हाला यामध्ये बघायला मिळतंय. एम्ब्रॉयडरीचं जे काम केलेलं आहे पूर्ण नेक वरती. आपल्याकडे ही ऑफर 30 जुलै पर्यंत चालू आहे, बट अंदाजा नाहीये 30 जुलैच्या पहिले पण कलेक्शन संपू शकतं, कारण की जेवढे पण पार्सल डेली जात आहे त्यांच्यामध्ये पूर्ण क्वांटिटीमध्ये ऑर्डर जात आहे मित्रांनो. जॉर्जेट फॅब्रिकमध्ये तुम्हाला हा आर्टिकल्स इथे बघायला मिळणार आहे. आणि तुम्ही जर याची जर तुम्हाला प्राइसची गोष्ट करू तर तुम्ही इथे बघू शकता की पहिले 1100 रुपयामध्ये आम्ही सेल करत होतो, तो फक्त तुमच्यासाठी 599 रुपीजमध्ये. नमस्कार मंडळी, तर मी पुन्हा स्वागत करते तुमचं Ajit Zone Marathi YouTube चॅनलवरती. तर आज मी तुमच्यासाठी सूटमध्येच कलेक्शन घेऊन आलेले आहे, ते पण मानसून सेल धमाकेदार ऑफरमध्ये. जसं तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये बघितलेले असेल, याच्या पहिल्या पार्टमध्ये मी तुमच्यासाठी काही आर्टिकल्स दाखवले होते, त्यामध्ये तुम्हाला फक्त 230 रुपयापासून स्टार्टिंग रेंजपासून तुम्हाला कलेक्शन दाखवलं होतं ऑफर रेंजमध्ये. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी स्टार्ट करते फक्त लखनवीपासून. तर तुम्ही इथे बघू शकता पहिला जो आपला सॅम्पल आहे पूर्ण प्युअर लखनवी फॅब्रिकवरती तुम्हाला हा सॅम्पल बघायला मिळणार आहे कॉटनमध्ये. आणि यावरती जे वर्क केलेलं आहे पूर्ण लखनवी वर्क तुम्ही इथे बघू शकता, पूर्ण हेवी काम आहे. आणि जसे तुम्ही मागचे पण कॅटलॉग बघितलेले असेल की त्या मागच्या कॅटलॉगमध्ये सुद्धा तुम्ही बघितलेले असेल की 799 रुपयामध्ये आम्ही पहिले सेल करत होतो, पण आजच्या या तारखेत आणि आजच्या या मानसून सेल धमाकेदार ऑफरमध्ये तुमच्यासाठी फक्त 460 रुपयामध्ये मी कलेक्शन घेऊन आलेले आहे. आणि पूर्ण जे लुक वाईज जी गोष्ट आहे, तुम्ही पूर्ण जो फॅब्रिक आहे प्युअर कॉटन फॅब्रिकमध्ये पूर्ण प्युअर कॉटनचा दुपट्टा तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. आणि पूर्ण दुपट्ट्यामध्ये सुद्धाही तुम्ही वर्क इथे बघू शकता कशा प्रकारे वर्क केलेला आहे. आणि जर तुम्हाला ट्रस्ट नसेल होत तर तुम्ही इथे बघू शकता, याचा टॅगचाही तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन दिलेल्या नंबरवरती शेअर करू शकता मित्रांनो. 460 रुपयामध्ये फक्त तुम्हाला अशा प्रकारचे आर्टिकल्स इथे बघायला मिळते मित्रांनो, आणि ते पण एका मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये. आणि प्लस जुलैच्या महिन्यामध्ये आम्ही दरवर्षी तुमच्यासाठी आर्टिकल्स आणि मान्सून सेल ऑफर घेऊन येत असतो मित्रांनो. तसं तर आपला नेक्स्ट आर्टिकल तुम्ही इथे बघू शकता, पूर्ण पहिले तुम्ही आर्टिकल बघून घ्या मित्रांनो. पूर्ण 4 पीसचा सेट आहे, त्यात तुम्हाला कलर डिझाईन सगळे वेगवेगळे बघायला मिळतात ते.
तुम्ही इथे बघू शकता कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला दिलेला आहे आणि याचा अंदाजा तुम्ही लावू शकता की 699 मध्ये सेल होणारा आर्टिकल आज फक्त तुम्हाला मिळतोय 499 मध्ये. आणि याचं जर लुक वाईज तुम्ही इथे बघू शकता पूर्ण same to same colour chart, print, पूर्ण डिझाईन जी आहे पूर्ण सेम टू सेम तुम्हाला बघायला मिळते मित्रांनो. तुम्ही इथे बघू शकता पूर्ण सेम टू सेम आर्टिकल आहे. आणि जर तुम्हाला जर मान्सून सेलचा तुम्ही एवढ्या दिवसापासून विचार करताय किंवा एवढ्या दिवसापासून वाट बघताय तर आमचं पण काहीतरी कर्तव्य बनतंच तुमच्यासाठी नवीन काहीतरी आर्टिकल्स घेऊन यायचं. तर सूटचा जर तुम्ही बिझनेस करताय तर तुमच्यासाठी हे एकदम फायदेशीर व्हिडिओ राहणार आहे आणि या व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघा, का कारण की यामध्ये असे पण काही आर्टिकल आहे जे की आम्ही 1000-1500 मध्ये सेल करायचो, जे आजच्या तारखेत तुमच्यासाठी आम्ही फक्त मान्सून सेलसाठी ऑफर घेऊन आलेलो आहे. आणि जर नंतर तुम्हाला असं वाटत असेल की हे आर्टिकल्स आम्ही आमच्यापर्यंत का नाही पोहोचले, तर त्याचं एकच रिझन असतं, कारण की तुम्ही अजित झोनला फॉलो नसेल केलं आणि तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन नसेल पडलेलं, त्यामुळे तुम्हाला समजत नाही मित्रांनो. आणि तुम्ही इथे बघू शकता की हे जे पूर्ण पाकिस्तानी सूट आहे, पूर्ण पाकिस्तानी सूट मध्ये तुम्ही इथे बघू शकता याची जी रेंज दिलेली आहे, पूर्ण कशा प्रकारचं वर्क केलेलं आहे. यामध्ये पूर्ण फुल स्लीव्ह सुद्धा तुम्ही याला स्टिच करू शकता. यामध्ये पूर्ण एम्ब्रॉयडरीचं वर्क तुम्हाला बघायला मिळतंय आणि पूर्ण दुपट्टेवरती सुद्धा कट साइड बॉर्डर मध्ये सुद्धा तुम्हाला इथे बॉर्डर तुम्हाला जे दुपट्टेवरती जी दिलेली आहे दुपट्ट्यामध्ये सुद्धा तुम्हाला एम्ब्रॉयडरीचं वर्क इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. तुम्ही इथे बघू शकता पूर्ण दामनमध्ये सुद्धा कशा प्रकारचं वर्क केलेलं आहे आणि पूर्ण वेगवेगळे डिझाईन पॅटर्न तुम्हाला इथे बघायला मिळतात. तुम्ही इथे यामध्ये सुद्धा बघू शकता याचे कलर चार्ट कशा प्रकारे दिलेले आहे मित्रांनो. पूर्ण वेगवेगळे लाईट कलर चार्ट पाहिजे असेल तुम्हाला आणि झिपर बॅग तुम्ही पूर्ण बघू शकता इथे पूर्ण तुम्हाला झिपर बॅग मध्ये या टाईपचं कलेक्शन बघायला मिळतंय. आणि याची जर रेंजची गोष्ट करू ना तर तुम्हाला फक्त 499 रुपीज मध्ये, 499 रुपीज मध्ये तुम्हाला हे सर्व कलेक्शन मिळतंय मित्रांनो. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की आम्हाला कॅटलॉग मिळणार नाहीये तर लवकरात लवकर जो स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती सांगा की आम्ही जे आर्टिकल्स बघितलेले आहे आम्हाला तेच आर्टिकल्स पाहिजे. जसं मी तुम्हाला पूर्ण जे पण प्रोडक्ट दाखवते त्याचा तुम्हाला मी एक म्हणजे जे मान्सून सेल आहे आणि प्लस आम्ही जे रेट पहिले विकायचो आणि मान्सून सेलचा सुद्धा ऑफर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगते, तर तुम्ही सुद्धा आमचे जे ऑनलाईन एक्झिक्युटिव्ह टीम आहे त्यांनाही सांगू शकता की आम्ही मॅडमनी सुद्धा आम्हाला व्हिडिओमध्ये ही रेट सांगितली होती तर आम्हाला ह्याच रेटमध्ये कलेक्शन हवं आहे. तर नेक्स्ट आर्टिकल तुम्ही इथे बघू शकता की पूर्ण यावरती जे वर्क केलेलं आहे पूर्ण तुम्ही पहिले वर्क इथे बघू शकता आणि हेवी दुपट्टा. आता तुम्ही जर अंदाजा लावताय की यामध्ये तुम्हाला काय रेटमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे, तर पहिले आपण 899 मध्ये सेल करत होतो, जो की आजच्या तारखेत हा आर्टिकल तुम्ही इथे बघू शकता की तुम्हाला 499 रुपीज मध्ये बघायला मिळणार आहे मित्रांनो.
तुम्ही बघू शकता यामध्ये पूर्ण कलर चार्ट आणि तुम्हाला जसं मी सांगितलं की झिपर बॅग मध्ये पॅकेजिंग येते, 4 कलर असतात, 4 पीसेस असतात, त्यामध्ये ही तुम्हाला इतके छान आणि इतकी छान प्रोडक्ट आहे, एकदम सॉफ्ट मटेरियल मध्ये पूर्ण फुल लेंथ मध्ये 2.5 मीटर दुपट्टा मिळणार आहे तुम्हाला यामध्ये, 2.5 मीटर तुम्हाला बॉटम आणि टॉप सुद्धा ही 2.5 मीटर मिळणार आहे मित्रांनो. तर असे आर्टिकल्स आहे जे की तुमच्यासाठी मानसून सेल धमाकेदार ऑफर मध्ये, जसं तुम्ही म्हणतात ना काही दिवसांची खूप जास्त आतुरतेने तुम्ही वाट बघत असतात, कसलं तरी महिने वर्षभरानंतर एखादा फेस्टिवल येतं, तशाच प्रकारचं हे आर्टिकल्स तुमच्यासाठी असतात. जसं तुम्ही इथे बघू शकता की आता हा जो फॅब्रिक आहे जाम कॉटन फॅब्रिक मध्ये तुम्हाला हा इथे आर्टिकल्स इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. आणि पूर्ण याचा जो दुपट्टा आहे दुपट्ट्यावरती सुद्धा ही छोटे छोटे बुटींमध्ये एम्ब्रॉयडरीचं वर्क केलेलं आहे, तुम्ही पूर्ण दुपट्ट्यामध्ये इथे बघू शकता. आणि याची जर का रेटची गोष्ट करू ना तर 599 मध्ये तुम्हाला हा आर्टिकल इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. लवकरात लवकर स्क्रीनशॉट घ्या आणि नंबरवरती शेअर नक्की करा मित्रांनो. पूर्ण तुम्ही दुपट्ट्यामध्ये बघू शकता पार्टीवेअर टाईपचं जरी तुम्हाला कलेक्शन पाहिजे असेल तेही मिळून जाणार आहे. रेग्युलर बेसिसवरती सुद्धा तुमच्यासाठी जर तुम्हाला रेग्युलर बेसिसवरती सुद्धा जर सूटचं कलेक्शन हवं असेल तर तेही तुम्हाला मिळून जाणार आहे. तर नेक्स्ट आर्टिकल आपला आहे, तुम्ही इथे बघू शकता पूर्ण पार्टीवेअर कलेक्शन आहे मित्रांनो. आणि हे कलेक्शन पहिले 1200-1300 रुपयामध्ये आम्ही सेल करत होतो, बट आजच्या तारखेत तुम्ही याचा अंदाजा लावू शकता की आम्ही काय रेटमध्ये तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर डायरेक्टली 1200-1300 पासून तर डायरेक्टली याची रेट आता तुम्ही जर ऐकशाल तर तुम्हाला पण विचारात तुम्ही पडणार आहे का, कारण की हे खरंच हे कलेक्शन एवढ्या रेटमध्ये, तर हे हो का, कारण की तुमच्यासाठी फक्त 599 मध्ये तुम्ही इथे बघू शकता रेट टॅक्स सोबत 599 रुपीज मध्ये तुमच्यासाठी हे कलेक्शन आहे आणि पूर्ण प्युअर कॉटन फॅब्रिक वरती. आणि यामध्ये तुम्ही इथे बघू शकता तुम्हाला आहे ना सिरोस्की वरचं काम तुम्हाला यामध्ये बघायला मिळतंय. एम्ब्रॉयडरीचं जे काम केलेलं आहे पूर्ण नेक वरती आणि दामनमध्ये सुद्धा तुम्ही इथे बघू शकता कशा प्रकारचे कट साइड बॉर्डर वरती काम केलेलं आहे. पूर्ण दुपट्टेमध्ये 4 लेस बॉर्डर वरती पूर्ण दुपट्टेमध्ये सुद्धा एम्ब्रॉयडरीचं काम केलेलं आहे. त्यांच्यासाठी एकदम फायदेशीर कलेक्शन आहे. आणि यामध्ये पूर्ण जी डिझाईन आहे याचे जे कॅटलॉग आहे ते कॅटलॉग तुम्ही मागवू शकता, कारण की आपल्याकडे ही ऑफर 30 जुलैपर्यंत चालू आहे. बट अंदाजा नाहीये 30 जुलैच्या पहिले पण कलेक्शन संपू शकतं, कारण की जेवढे पण पार्सल डेली जात आहे त्यांच्यामध्ये पूर्ण क्वांटिटीमध्ये ऑर्डर जात आहे मित्रांनो. तुम्ही इथे बघू शकता नेक्स्ट आर्टिकल आपला जॉर्जेट फॅब्रिकमध्ये तुम्हाला हा आर्टिकल्स इथे बघायला मिळणार आहे. आणि तुम्ही जर याची जर तुम्हाला प्राइसची गोष्ट करू तर तुम्ही इथे बघू शकता की पहिले 1100 रुपयामध्ये आम्ही सेल करत होतो, तो फक्त तुमच्यासाठी 599 रुपीजमध्ये 599 रुपीजमध्ये तुम्हाला हा आर्टिकल इथे बघायला मिळणार आहे. आणि साईडनी याची जर जी गोष्ट करू ना मी तर याच्यात खासियत तुम्ही इथे बघू शकता की पूर्ण जी बॉर्डर दिलेली आहे, पूर्ण तुम्ही इथे बघू शकता की कशा प्रकारे बॉर्डर दिलेली आहे आणि यावरती एम्ब्रॉयडरीचं वर्क केलेलं आहे आणि यामध्ये सुद्धा सिक्वेन्सचं काम तुम्हाला बघायला मिळणार आहे.
प्लस सिक्वेन्स सोबत तुम्हाला सिरोस्की डायमंडचं सुद्धा काम बघायला मिळतं. बारकाईने तुम्ही इथे वर्क बघू शकता, पूर्ण बारकाईने कशा प्रकारे वर्क केलेलं आहे यावर तुम्ही इथे पूर्ण बघू शकता आरामात. आणि अशा प्रकारचे जर आर्टिकल्स तुम्हाला पाहिजे असेल तर जो आमचा स्क्रीनवरती नंबर आहे, किंवा तुम्हाला जर सूट सोडून जरी तुम्हाला अजून ऑफरची जर प्रोडक्ट पाहिजे असेल तर तेही तुम्ही दिलेल्या नंबरवरती मागू शकता. व्हिडिओ कॉलिंगची सुद्धा आपल्याकडे फॅसिलिटी आहे, ज्याचा तुम्ही फायदाही उचलू शकता. तर नेक्स्ट आर्टिकल तुम्ही इथे बघू शकता की जॉर्जेट फॅब्रिकमध्ये तुम्हाला पार्टीवेअर टाईपमध्ये तुम्हाला कलेक्शन मिळते. तर तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो, कट साईड बॉर्डरवरती सूटमध्ये तुम्हाला पूर्ण दुपट्टेमध्ये तुम्हाला पूर्ण दुपट्टाही तुम्ही इथे बघू शकता. कट साईड बॉर्डरमध्ये तुम्हाला पूर्ण जे दुपट्टेवरती काम केलेलं आहे बारकाईने, आणि छोटे छोटे बुटींमध्ये तुम्हाला छोटे छोटे बुटींमध्ये तुम्ही इथे बघू शकता की एम्ब्रॉयडरीचं वर्क केलेलं आहे. नेकवरती सुद्धा, दामनमध्ये सुद्धा ही तुम्हाला एम्ब्रॉयडरीचं वर्क इथे बघायला मिळणार आहे आणि सिक्वेन्सचा टचअपही तुम्हाला यामध्ये बघायला मिळते मित्रांनो. आणि याची जर गोष्ट करू ना तर 1100 रुपयाचा जो प्रोडक्ट होता तो आजच्या तारखेत तुमच्यासाठी फक्त 599 रुपीजमध्ये आहे. तर वाट कसली बघताय मंडळी, तर लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा आणि पूर्ण इन्फॉर्मेशन घेऊन आपला स्वतःचा बिझनेस जर स्टार्ट करायचा असेल तर ही संधी तुमच्या हातात आहे आता. का? कारण की यामध्ये तुम्हाला चांगले ते चांगले आर्टिकल्स जे की रिटेल काउंटरमध्ये 2,000 ते 2,500 रुपयामध्ये सेल होणारे आर्टिकल आज फक्त तुम्हाला 599 मध्ये एका मान्सून सेल धमाकेदार ऑफरमध्ये मिळत आहे. तर तुम्ही का स्वतःचा बिझनेस स्टार्ट नाही करणार आहे? आणि जर स्वतःचा बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर दिलेल्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा आणि फक्त 25 ते 30 हजार रुपयाचा अमाऊंट लावूनही तुम्ही स्वतःचा बिझनेस स्टार्ट करू शकता. पुढे जाऊन चांगली इन्व्हेस्टमेंट पण होते, पुढे जाऊन तुम्हाला चांगला मुनाफा पण त्यातून होतो. तर लवकरात लवकर विचार करा आणि विचारच नका करू, नक्की तर दिलेला नंबर आहे त्यावरती कॉन्टॅक्टही करा. तर पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा मित्रांनो. धन्यवाद.